मान्यता दिली आणि आजच्या स्थगामध्ये आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा केला जातो अनेक देशांनी योगा केलेली आहे त्यावर याच्याबद्दल किती उपस्थितीवरून कळतं खरं म्हणजे आपलं सगळं जीवन फास्ट आहे आणि त्यामध्ये योगा जे आहे जी आपली प्राचीन संस्कृती आहे आणि प्राचीन धोरण आहे त्यामुळे एक दिवस योगा न करता हे आपल्या कायम दर दिवशी योगा जर केला दर तर खूप आपल्याला त्याचा फायदा होईल आणि मी एवढंच सांगतो की मगाशी मी म्हटलं की आणि यावर्षीची थीम आ, एक पृथ्वी एक स्वास्थ्य अशा प्रकारची थीम आहे दरवर्षी वेगवेगळ्या थीममध्ये योगा डे आपण साजरा करतो आणि म्हणून सगळ्यांनी मिळून आज आंतरराष्ट्रीय योगा दिन या ठिकाणी साजरा केलेला आहे याबद्दल मी पुन्हा एकदा आमच्या शायना एन सी जी द टाइम्स ऑफ इंडिया आणि योगा इन्स्टिट्यूट या सगळ्यांचं कोस्टगार्ड कोस्टगार्डवाले मला निमंतन द्यायला पण आले होते त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि सर्वांना आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या आणि तुम्हाला पत्रकारांना पण योगा दिनाच्या शुभेच्छा देतो जीवनात योगा हा खरं म्हणजे राजकीय जीवनात काय सामाजिक जीवनात प्रत्येक क्षेत्रामध्ये माणसाला स्ट्रेस असतो एक प्रेशर असतं आणि ते कमी करायचं असेल तर योगा हा एकमात्र उपाय आहे आणि म्हणून योगा प्रत्येकाने एक दिवस न करता दररोज केला पाहिजे आणि खास करून मुलं शाळेतली आणि कॉलेजची अन्य ॲडिक्शनच्या बजाय त्यांनी योगाचं ॲडिक्शन आत्मसात केलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने त्यामुळे त्यांचं स्वास्थ्यही आणि त्यांचं पुढचं जीवनही सुखर होईल आणि म्हणून करो योग रहो निरोग आजची तारीख खरं तर महत्वाची आहे कारण की एकवीस जून आणि आजची तारीख महत्वाची यासाठी कारण की आजच्या दिवशी एक सुखाव झाला होता आणि त्याला आज तीन वर्ष पूर्ण मला मग योग जुळू झालेला आहे आणि म्हणून आपण ते तीन वर्षापूर्वी जे काय परिवर्तन घडवलं त्यामुळेच आपण हे सगळं पाहताय हे सगळं विकास पाहत आहे कल्याणकारी योजना पाहत आहे हे सगळे योगा इथं काय होतं असं नव्हतं असं होतं त्यामुळे कोस्टल रोड रोड असो हे पूर्ण मरीन ड्राईव्ह असो याचं सुशोभीकरण असो अटल सेतू असो या सगळ्या विकासाला देखील चालना आपण दिलेल्या आहेत आणि त्यामुळेच आज राज्यभरात देखील योगा का उत्साह अतिशय मुकाबले आज आ, मैं अंतर्राष्ट्रीय योगा दिन की सभी आ, लोगों को शुभकामनाएं देता हूं, बधाई देता हूं। आ, योगा भाई द ये कार्यक्रम जो है यहाँ पर योगा का हमारी शाइना एन सी जी द टाइम्स ऑफ इंडिया कोस्ट गार्ड और योगा इंस्टीट्यूट जिनके माध्यम से इसका आयोजन किया जाता है ग्यारह सालों से ये यह आयोजन यहाँ हो रहा है और इसलिए मैं उनको सभी लोगों का आयोजक है उनको शुभकामनाएँ देता हूँ और बहुत बहुत बधाई देता हूँ योगा ये एक दिन करने का काम नहीं है ये हर दिन करने का काम है और इसलिए अगर हमें स्वस्थ रहना है टेंशन फ्री रहना है प्रेशर फ्री रहना है तो योगा हमारे जीवन का एक अंग बनाना चाहिए हमारे जीवन का एक पार्ट बनना चाहिए और इसलिए ये इसका श्रेय भी जो हमारे आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी को जाता है क्योंकि तो उन्होंने उनके प्रयास से सही